नमस्कार. malvan सिरीजमध्ये आज आपण आहोत आचरा खाडी परिसरात आणि इथून आपण करत आहोत Konkan स्पर्श यांच्याबरोबर कांदळवन Safari. याच आचऱ्याच्या खाडीमध्ये आम्ही kayaking सुद्धा केलं आहे. याचा एक सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की पहा. आचऱ्यामध्ये असणारं कांदळवन हे सिंधुदुर्गातील सर्वात मोठं कांदळवन आहे, म्हणजेच mangroov फॉरेस्ट, ज्याला आपण खारफुटीचं जंगल असंही म्हणतो. ही कांदळवनं किनारपट्टीला फक्त सुंदरच बनवत नाहीत, तर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदतही करतात. कांदळवनं स्वतःमध्येच एक परिपूर्ण परिसंस्था आहे. अनेक सागरी जीवांना आणि मायग्रेट झालेल्या पक्ष्यांना कांदळवन संरक्षण देतं. तुम्हाला इथे खूप सारे मायग्रेटेड पक्षी दिसू शकतात. आमच्याबरोबर गाईड होते ओम प्रकाश आचरेकर, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली.
आता mangroov म्हणजे नक्की काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. mangroov म्हणजे आजूबाजूला दिसतंय ते सगळं जंगल. ही अशी वनस्पती जी वनस्पती फक्त खाऱ्या पाण्यावर वास्तव्य करते. हे सगळं दिसतंय ते पाणी पण खारं पाणी आहे. सॉल्ट वॉटरवर ज्या झाडांची वाढ होते त्यांना म्हणतात mangroov. <clears throat> या झाडांना शुद्ध मराठीत कच्छ वनस्पती असं म्हणतात. कच्छ वनस्पती. पण तुम्ही आमच्या बॅनर किंवा आमच्या जाहिराती सगळीकडे ऐकले तर आम्ही सगळीकडे जाहिरात केली आहे कांदळवन Safari. कांदळवन Safari. कांदळवन Safari म्हणजे काय, तरी अशी Safari जी अशी झाडं जी झाडं आमच्या Konkan किनारपट्टीवर खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. म्हणजे अगोदर हे तुम्हाला शेवग्याच्या शेंगासारख्या जी झाडं दिसत पाहिजे, हे जे झाड आहे ह्या बियांचं झाड आहे, ह्या झाडाचं नाव आहे रायझोफोरा मॅक्रोनाटा आणि याला मराठीत म्हणतात कांदळ. आणि कांदळ नावाचं झाड आमच्या सिंधुदुर्गात किंवा आमच्या Konkan किनारपट्टीवर खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून इकडे कांदळवन या जंग नावाने जंगल फेमस आहे. मग इकडे दिसतंय बघा, बोटीच्या खाली पाणी आहेत, तुम्हाला बारीक बारीक अशा काट्या दिसतात बघा, तिकडे पण दिसतील जमिनीत बघा खाली अशा बारीक बारीक काट्या दिसत आहेत, दिसत आहेत ना?
हो दिसतात.
हा, ही एक प्रकारची मुळं आहेत आणि त्यांना म्हणतात न्यूमॅटोफोर्स. न्यूमॅटोफोर्स म्हणजे अशी मुळं जी मुळं न्यूटनच्या नियमाच्या अपोजिट डायरेक्शनने वरती येतात, ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट, जमिनीत न जाता जमिनीतून वरती येणारी मूळ. फक्त मँग्रोव्हमध्ये हे उदाहरण बघायला मिळतं. माणसांसाठी ग्रामीण सगळे माणसांसाठीच आहे, पण डायरेक्ट आम्ही उपभोग घेतोय म्हणजे टुरिझम म्हणतो. टुरिझम आहे. आता टुरिझम आमच्या इकडे सगळेजण करत नाही, आम्ही दोघे तिघे टुरिझम करतो. पण टुरिझम शिवाय मेन फायदे काय झाडांचे, तर पावसाळ्यात जेव्हा समुद्राची मासेमारी बंद असते आणि आमची जी पावसाळ्याची रोजीरोटी असते, रोजगार असतो, तो आम्ही या खाडीपासून मागवतो. म्हणजे काय करतो तर मासेमारी करतो. आता ही मासेमारी कशी करतो आणि केव्हा करतो, तर पावसाळ्यात. पावसाळ्यात समुद्र बंद असल्यामुळे माशांचे रिप्रोडक्शनचे दिवस चालू असतात, प्रजननाचे दिवस चालू असतात. आणि मासे आता तुम्ही मगाशी बघा छोटे छोटे मासे मासे इकडे दिसले तुम्हाला, मग ते छोटे मासे इकडे काय येतात तर मोठ्या माशांपासून हाईड होण्यासाठी, लपवण्यासाठी. जे मोठे मासे त्यांना खाण्यासाठी त्यांच्या मागे उभे हा, आपण जलचक्र आपण म्हणतो.
तेव्हा.
म्हणजे जे आपलं जे लाईफ सर्कल जे आहे, छोट्यावर मोठा डिपेंड असतो, तसं छोट्या माशांना खाण्यासाठी जे मोठे मासे इकडे येतात ते आपले हे हाईड होण्यासाठी इकडे येतात आणि जे मोठे मासे त्यांना खाण्यासाठी येतात त्यांच्या मागून, ते आम्ही फिशिंग करून पकडतो. नेट कास्टिंग असेल, रॉड कास्टिंग असेल, नेट ड्रॉ करणं असेल, वेगवेगळ्या पद्धती आहे. ठीक आहे. तर असं आपलं ते आम्ही ब- मासे पकडून पावतात ते विकतो. त्याच्यानंतर खेकडे, खेकड्यांची तर आम्ही स्वतः आम्ही फार्मिंग करतो. म्हणजे बघत ना ते बॉक्स होते आपण जिथे बाहेर पडताना, त्या बॉक्समध्ये प्रत्येक बॉक्समध्ये एक खेकडा असे बॉक्स, म्हणजे छोटे खेकडे जे पाहिजेत फार्मिंगसाठी ते आम्ही या मँग्रोव्हमधनं पकडतो.
हा हा. कांदळवन मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करतात.
रोजगार निर्मिती बऱ्यापैकी करून देते ग्रामीण लोकांना. बरेचसे याच्यापासून फायदे आहेत. त्यानंतर याच्यामुळे सेव्ह करण्यासाठी नॉर्मल जंगल जसं सेव्ह करतो फॉरेस्ट डिपार्टमेंट, तसं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर एक डिपार्टमेंट स्थापन केलं आहे, त्याचं नाव आहे mangroov सेल. mangroov सेल काय करतं तर mangroov संदर्भात फक्त जनजागृती, जिथे कंडिशन्स आहेत प्लांटेशनचे तिथे नेऊन झाडांचे प्लांटेशन करायचं. जिथे लोकांना, ग्रामीण लोकांना याच्यापासून फायदे काय मिळू शकतात, जसं आम्ही खेकड्याची फार्मिंग केली त्यांच्या मार्फतच केली. असे काय ते रोजगार, अ, मासे, रंगीत माशांचं पालन, जिताड माशांचं पालन, खेकडा पालन, ऑइस्टर किंवा शेलचं पालन, असं वेगवेगळे अ, हे आहे त्यांच्याकडे. तर त्याच्यापासून ते लोकांपर्यंत पोहोचून त्यांना रोजगार निर्मितीचे न- ब- बरेचसे फायदे संधी उपलब्ध करून देत असतात.
संधी उपलब्ध.
हां.
कांदळवन हे स्वनिर्मित आहे, म्हणजेच झाडावरील बीमधूनच झाड तयार होतं. माझ्या मागे तुम्ही ज्या शेंगा बघताय त्या तशाच खाली पडतात. टोकदार असल्यामुळे त्या खाली गाळात रुततात आणि त्यातून पुन्हा कांदळ वृक्ष तयार होतो. सुंदर आहे ना? या कांदळवनात तुम्हाला मासे, खेकडे, झिंगे, मारे, कालवं, ऑइस्टर्स असे खूप प्रकार आढळतात आणि हे सर्व इथल्या आजूबाजूच्या लोकांच्या उपजीविकेचं साधन सुद्धा आहे. कांदळवनात जसजसे आम्ही पुढे जाऊ लागलो तसतशी नवीन माहिती मिळत गेली आणि एका ठिकाणी थांबून तर आम्ही पाहिलं की पानावर मीठ तयार झालंय.
मगाशी तुम्हाला मी सांगितलं की अ, मुळं जे आहे न्यूमॅटोफोर्स जे म्हणतो आपण, ती मुळं खाऱ्या पाण्याचं रूपांतर करून गोड्या पाण्यात झाडांना पाठवतात. पण ज्यावेळी जे एक्स्ट्राचं मीठ त्या झाडांच्या आतमध्ये जातं, आतमध्ये जातं पानां म्हणजे त्या मुळांथ्रू, तर ते मीठ जे असतं ते ती झाडं पानांथ्रू बाहेर टाकतात. सकाळच्या वेळी प- म्हणजे सकाळी आपण बघितलं तर सकाळच्या वेळी ते द्रव रूपात बाहेर येतं. पण तुम्ही आता या उन्हामुळे त्या पाण्याचं मीठ पा, पाण्याचं रूपांतर मिठात झालं हे तुम्ही त्याच्यावर बघू शकता. सफेद सफेद जे टिपके दिसतात ते तुम्ही जेवणात टाकताय त्याच्यापेक्षा शुद्ध मीठ म्हणून आपण म्हणू शकतो. तुम्ही टेस्ट करू शकता. कारण काय, तर जेवणात टाकतो ते मीठ जमिनीवर तयार होतं आणि हे मीठ जातं जातं हे तयार झालं पाण्यावर. हे बघ, हे हं. आणि तुम्ही टेस्ट करू शकता. हे टेस्ट करून बघा पाहिजे किती तुम्हाला सॉल्टनेस आहे त्याच्यात नॉर्मल मिठापेक्षा. हे आता पानांथ्रू आलेलं मीठ म्हणजे एकदम बारीक.
अतिशय शांत आणि नितळ पाण्यात ही हुबेहूब प्रतिबिंब आम्हाला दिसत होती, जणू मिरर रिफ्लेक्शनच.
कांदळवनात आढळणारी काही औषधी फळं सुद्धा पाहिली आणि निघालो संगम पॉइंटकडे. आचऱ्याची खाडी आणि समुद्र जिथे एकत्र येतात तो आहे हा संगम पॉइंट. आचरा बंदर परिसरात अनेक छोट्या मोठ्या नावा मासेमारीनंतर विश्रांती घेत थांबल्या होत्या. खूप सुंदर दृश्य होतं ते. याच खाडीमध्ये खेकड्याची शेती सुद्धा केली जाते. अशा मोठ्या मोठ्या बॉक्समध्ये खेकडे पाळले जातात. त्यांनी आम्हाला दाखवण्यासाठी एक बॉक्स पाण्याबाहेर काढला आणि तो खेकडा पाहून मी आश्चर्यचकितच झाले. खूप मोठा होता तो.
हं, हं. हे आमची खेकड्याच्या खेकड्याची फार्मिंग करतो आम्ही. समोर दिसतंय ते खेकड्याची शेती आहे आमची. त्यामध्ये एक आता तयार झालेला खेकडा आहे, ठीक आहे. हा एक मादी खेकडा आहे, म्हणजे फिमेल खेकडा आहे. इथे बघा, हा जो अँगल दिसतोय म्हणजे राऊंडमध्ये दिसतोय. जर मेल असेल तर त्याचा इथे ट्रायंगल असतो, ठीक आहे. आणि हार्ड आणि सॉफ्ट म्हणजे आम्ही त्याला पूर्ण छोटा ठेवून त्याला मोठा करतो, म्हणजे एक साधारण दोनशे तीनशे ग्रॅमचा खेकडा ठेवतो आणि त्याला एक साधारण आठशे ते एक किलो दीड किलोपर्यंत एक खेकडा बनवतो. आणि इथे हे सॉफ्ट की हार्ड असतं ते इथे बघितलं जातं. हा जो पार्ट आहे मादीचा हा दिसतोय आपले जसे पॅक्स असतात तसे ते एक दोन तीन असे हे असतात. तर यामध्ये आपण चेक करायचं असतं खेकडा हार्ड आहे की सॉफ्ट आहे. आता पूर्ण हार्ड खेकडा झालेला आहे, म्हणजे रेडी आहे तयार विकण्यासाठी. फक्त अजून थोडासा जर वाढला असता तर मी बघत होतो, ट्राय करत होतो, पण तो नाही, म्हणजे खूप वेळ जाईल त्याला. मोठा खेकडा मोड होण्यासाठी म्हणजे मोड प्रोसेस असते, त्याची कवच सोडण्याची जी प्रोसेस असते त्याला खूप वेळ जातो. त्यामुळे हा मी आता एवढाच साईजवर विकणार. इथे मला चांगले पैसे येते, आठशे साडेआठशे ग्राम होणार खेकडा.
उंच उडणाऱ्या या सी ईगलकडे पाहतच आम्ही ही Safari ते संपवली. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.